तर पाहूया जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रतिक्रिया.
भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली, तरी पण आमचा समाज पाहिजे तसा अजूनही काय प्रगतीपथावर नसताना वंजारा समाज, बंजारा समाज, हे वंजारी फंजारी कुठून आले काय माहीत नाही, परंतु आज त्यांच्या काही नेत्यांनी त्यांना भडकवून त्यांनी आदिवासीमध्ये आमचा समाविष्ट करावे म्हणून अशा काल त्यांचा मोर्चा झाला. त्यांचा आम्ही पहिल्यांदा सर्व आदिवासी समाजाच्या वतीने त्यांचा तीव्र असा निषेध करतो आणि एक घोषणा देतो, वाघाच्या जबड्यात घालून हात, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, त्याला म्हणतात आदिवाशाची जात. म्हणून पहिल्यांदा जय आदिवासी सर्वांना. मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना सांगायचं आहे की आज जो तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जो काही तुम्ही वंजारा समाजाला समाविष्ट करून घेण्यासाठी जे काही वंजारी समाजाने आज आंदोलन केलं आहे त्यांना तुम्ही घेऊ नये. कारण की 1909ला जो हैदराबाद गॅजेट आला त्या गॅजेटमध्ये त्यांची जी जात आहे वंजारा समाजाची, त्यांना भटकी मुक्ती म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे त्यावेळेस, आणि ते भटकी मुक्ती असल्यामुळे ते आमच्या समाजात येऊ शकत नाही. परंतु काही नेते वंजारा बंजारा समाजाचे धनंजय मुंडे साहेब यांनी जी काही गराळ ओखली की आदिवासी समाजाला त्याच्यामध्ये समाविष्ट, बंजारा समाजाला, सॉरी, वंजारा समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट घेतलं पाहिजे. मी धनंजय मुंडे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, तुम्ही बंजारा वंजारा समाज सोडा, पहिला आपला घर सांभाळा. आपल्याला आपला घर सांभाळता येत नाही आणि चाललेत तुम्ही दुसऱ्यांचा समाज सांभाळायला. आम्ही आदिवासी जे कोणी आहोत ते मूळ मालक आहोत या देशाचे, आणि मूळ मालक असल्यामुळे या देशाचा खरा मालक आम्ही आहोत आणि आम्ही कुणाच्या आरक्षणात जाऊ इच्छित नाही. आज मराठा समाज म्हणतोय ओबीसी पाहिजे, ओबीसी वाले बोलतात आम्हाला ST पाहिजे, परंतु आमचा एक समाज असा प्रामाणिक आहे समाज की तो समाज आमचं जे आहे तेच आम्हाला पाहिजे, बाकीच्यांचं आम्हाला नको आहे. म्हणजे असा इमानदार समाज. आणि तुम्हाला जर आदिवासी समाजाचाच येत असेल, अरे तुम्हाला पहिल्यांदा जन्म घ्यावा लागेल आदिवासी समाजामध्ये, तुम्हाला खेकडा दळायला लागतील, तुम्हाला भात कुटायला लागेल, हे तुम्हाला येत आहे का? आणि म्हणून मी सांगतो की हा समाज आमचा हा प्रामाणिक समाज आहे. जे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आम्हाला जे 60% आरक्षण दिलेलं आहे ते आमचं आरक्षण आम्हाला राहू दे, एवढीच या सरकारला माझी नम्र विनंती आहे. आणि अगर जर का सरकारने GR काढला तर महाराष्ट्राचा नेपाळ केल्याशिवाय आम्ही पण आदिवासी शांत बसणार नाहीत, कारण आमच्या आदिवासीमध्ये ती धमक आहे आणि ताकद आहे. का आदिवासीची ताकद आहे ती येणाऱ्या दिवसात आम्ही दाखवून देऊ आणि महाराष्ट्राचा नेपाळ करू. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.